परिचारिका एकजुटीचा. हम सब एक है, हम सब एक है, हम सब. महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा, परिचारिका एकजुटीचा, परिचारिका एकजुटीचा. हम सब, हम सब. अरे, असं कसं देत नाही? अरे, असं कसं देत नाही? हम सब, हम सब. परिचारिका एकजुटीचा.
हमारी यूनियन हमारी ताकत, हमारी यूनियन हमारी ताकत, हमारी यूनियन हमारी ताकत.
महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा. हम सब एक है, हम सब एक है, एक ही रहेंगे, एक ही रहेंगे. हम सब एक है, हम सब एक है, एक ही रहेंगे. महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा.
15 जुलैपासून राज्यातील परिचारिका या राज्यव्यापी आंदोलनामध्ये सहभागी झाल्या होत्या. 17 जुलैपासून आम्ही काम बंद आंदोलन करत होतो. या दरम्यान आमची सार्वजनिक आरोग्य मंत्री महोदयांशी चर्चा झाली होती. त्याचबरोबर वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय हसन मुश्रीफ साहेब यांच्यासोबत सुद्धा चर्चा झाली होती. त्याचं इतिवृत्त आम्हाला काल मिळणं आणि काही विषयाचे परिपत्रक निर्गमित होणं अपेक्षित होतं, ते काल होऊ शकलं नव्हतं. म्हणून आज पुन्हा आम्ही ते मिळेपर्यंत आंदोलन करू असंच शासनाला सांगितलं होतं. आज सकाळपासून वैद्यकीय शिक्षण विभागाचे संचालक डॉक्टर अजय चंदनवाले सर, त्यानंतर या विभागाचे अवर मुख्य सचिव धीरज कुमार, कमिशनर अनिल भंडारी आणि आमच्या SNS Archana Bade madam यांच्यासोबत आमच्या खूप चर्चा झाल्या, वेगवेगळ्या विषयावर चर्चा झाल्या. ज्या कालच्या पत्रामध्ये आम्हाला काही दुरुस्ती अपेक्षित होती ती सुद्धा त्यांनी करून दिली. काही बाबींचे परिपत्रक निर्गमित होणं अपेक्षित होतं, ते त्याच्यावर त्यांनी कार्यवाही सुरू केली. या पलीकडे जाऊन जे अवर मुख्य सचिव आहेत धीरज कुमार, ते नुकतेच या विभागाला जॉईन झालेले आहेत, परंतु त्यांनी अतिशय संवेदनशीलतेने सर्व अधिकाऱ्यांना परिचारिका संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या अडचणी, त्यांच्या मागण्या आणि त्यांच्या आर्थिक जे भत्ते आहेत त्यावर काम करण्याच्या सूचना दिल्या. प्रत्येक आठवड्याला त्यांनी अधिकाऱ्यांनी त्यांना अपडेट द्यावं हे सांगितलं. जिथं कुठं वित्तीय तरतूद करणे गरजेचे आहे त्याबाबत त्यांना अवगत करावं. ते अशा प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना वित्तीय बाबी उपलब्ध करून देतील, त्याला मंजुरी देतील. आणि एकूण ज्या सगळ्यात मोठ्यातली मोठी मागणी त्यापासून छोट्या मागण्यांपर्यंत त्यांनी अतिशय सकारात्मक आमच्याशी संवाद साधला.
आता यापुढे दर 3 महिन्याला माननीय आयुक्त बैठक घेतील, दर 6 महिन्याला किंवा आवश्यकता असेल तर दर महिन्याला सुद्धा अवर मुख्य सचिव बैठक घेतील असं त्यांनी आम्हाला सांगितलं. त्यांच्या या अतिशय सकारात्मक आणि संवेदनशील संवादानंतर आज आम्ही हे आंदोलन सुरू असलेलं मागे घ्यायचं ठरवलंय. आज या त्यांच्या जे काही आमची चर्चा त्यांच्यासोबत झाली त्याच्यामुळे सर्व परिचारिकांमध्ये खूप समाधान व्यक्त केलं जातंय, आनंद व्यक्त केला जातोय. यापूर्वी कुठल्याही अधिकाऱ्यांनी इतक्या चांगल्या जाणीवेनी परिचारिकांच्या मागण्यांचा विचार केला नव्हता. त्यांनी स्वतः सगळ्यांना सूचना केल्या की 40 वर्षापासून काही विषय परिचारिकांचे प्रलंबित आहेत आणि ते झाले पाहिजे. त्याचबरोबर शासनाकडे जे पदनाम बदलाची मागणी होती, अधिपरिचारिका या नावावरून परिचर्या अधिकारी असा बदल होणं अपेक्षित होतं, त्यासाठी सुद्धा त्यांनी ते स्वतः यामध्ये लक्ष घालून ते पूर्ण करून देण्याचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलंय. सामान्य प्रशासन विभागाकडून हा शासन निर्णय निर्गमित करण्यासाठी त्यांनी कार्यवाही सुरू केली आहे. कंत्राटी भरती हा आमचा ज्वलंत विषय होता. आजच त्यांनी सर्व संस्थांच्या अधिष्ठातांना सूचना केल्यात, शासनाच्या परवानगीशिवाय कुठल्याही प्रकारचं कंत्राटी पद परिचारिकांचं भरलं जाऊ नये. जिथं अतिशय गरज आहे त्या त्या तिथं जर भरण्याची आवश्यकता असेल त्यांनी आधी शासनाची परवानगी घेतली पाहिजे. या पद्धतीनं ज्या मागण्या होत्या त्यावर अतिशय चांगली चर्चा झाली. त्यामुळे आज आम्ही अतिशय आनंदाने हे आंदोलन थांबवण्याचा निर्णय घेतोय. लवकर आता लगेचच आमची सर्व राज्यातील परिचारिकांसोबत बैठक होणार आहे. त्या बैठकीनंतर आम्ही जाहीर करू की हे आंदोलन आम्ही मागे घेत आहोत.
मी लातूरवरून आलेली आहे. मी सुकुमार गुडे, सहसचिव, महाराष्ट्र राज्य परिचारिका मुख्यालय लातूर. तर आम्ही असा आमचा दृढ निश्चय होता, ह्या वेळेस आर या पार आम्ही आंदोलन मागे घेणारच नव्हतो जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर. 10 वर्षापासून 15 वर्षापासून आम्हाला शासन खेळवतच होतं एवढे दिवस, पण ह्या वेळेस आम्ही ठरवलंच होतं की आमच्या मागण्या मान्य झाल्या तरच आम्ही माघार घेऊ. आणि ही आता मागण्यांची पूर्तता होते असं वाटतंय आम्हाला. आणि त्यांनी आम्हाला असा दृढ निश्चय दिलाय त्यांनी की तुमच्या मागण्या आम्ही मान्य करू, त्यामुळे आम्ही ह्या निष्कर्षापर्यंत पोहोचलेलो आहे.
घरदार सोडून आल्यात, घरचे काय बोलत होते त्यावर काय सांगाल?
आम्ही घरदार सोडून आलेलो आहेत. आमच्या घरचे म्हणत होते की फक्त तुम्हाला प्रोफेशनच पडलेलं आहे का, घरदार पण आहे तुम्हाला, असं विचारत होते प्रत्येक वेळेस. पण आम्ही असा विचार केला की घरदार तर आहे, पण हे प्रोफेशन पण आमचं घरदारच आहे. ह्या दृढ निश्चयाने आम्ही इथं बसलो.
GT हॉस्पिटलमध्ये वॉर्ड इन्चार्ज आहे. तर ॲक्च्युली वर्षानुवर्ष रखडलेल्या परिचारिकांच्या मागण्या होत्या. प्रत्येक 1-2 वर्षांनी आंदोलन करायचं, आश्वासन फक्त तोंडी द्यायचे अधिकारी आणि आंदोलन मागे घेतलं जायचं. परंतु यावेळी सर्वांचा, अगदी आमच्या पदाधिकाऱ्यांचा आणि सभासदांचा पण दृढ निश्चय होता की ये अब की बार आर या पार. तर काल परिपत्रक निघालं. माननीय आरोग्य शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ साहेबांशी चर्चा झाली, परिपत्रक मीटिंग मिनिट्स निघाले, पण आमचं समाधान नव्हतं. आम्हाला कुठंतरी आमचं टेन्शन अजून वाढलं होतं. आणि त्यानंतर त्याच्यात दुरुस्त्या आम्ही मागितल्या होत्या आणि माननीय अवर सचिव धीरज कुमार यांच्याशी अतिशय सकारात्मक आणि आश्वासक अशी चर्चा केल्यानंतर आम्हाला असं कुठंतरी आज धीर आला की नाही नाही, आपल्या मागण्या आता पूर्ण होणारच आणि त्या झाल्याच पाहिजे. आणि त्यानंतरच आम्ही हा निर्णयापर्यंत आलो की आपण आता संप मागे घेण्यास हरकत नाही.
ॲक्च्युली आज जी मीटिंग झाली आमची अप्पर सचिवांसोबत, ती मीटिंग एवढी छान झाली. आतापर्यंत जी मीटिंग झाली ती आज जी जशी झाली तशी कधीच झाली नव्हती. म्हणजे हे सचिव होते ना, ते छोटी छोटी प्रत्येक शाखेच्या छोट्या छोट्या गोष्टींबद्दल त्यांनी डिस्कशन केलं आणि तसंच त्यांनी अधिकाऱ्यांना ते ते सर्व कंप्लीट करण्यासाठी त्यांना सक्त ताकीद दिली. असं कधी झालेलं नव्हतं आमच्यासोबत. त्याच्यामुळे आता आम्हाला असा ठाम विश्वास आहे की सरांच्या काळामध्ये आमच्या मागण्यांकडे लक्ष दिलं जाईल आणि कंप्लीट करण्याचा सगळे प्रयत्न करतील.